तर Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबट, गोड आणि चटकदार असा कोल्हापुरीभडंग. तर इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत, छान असे निवडून घेतलेले आहेत आणि भडंगचे मुरमुरे बघू शकता अगदी टपूर आणि उंचीला कमी असतात. आता पहिली जी आपण स्टेप करणार आहोत ती म्हणजे भडंग मसाला. त्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमच धणेपूड, अर्धा चमच भाजलेले जिरेपूड, त्यानंतर बडीशेप 1 चमच अगदी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहे, पाव चमच हिंग टाकलेला आहे, अर्धा चमच आमचूर पावडर टाकलेली आहे, 1 चमच साखर टाकलेली आहे, चवीनुसार 1 चमच मीठ टाकलेले आहे, मेंढगी मिरचीची पावडर देखील 1 चमचा टाकलेली आहे आणि कोल्हापुरी जो मसाला चटणी आहे ती मी 1.5 चमचा टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. तयार झाला आपला आंबट, गोड आणि चटकदार असा भडंग मसाला. तर आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी येथे मी अर्धी वाटी म्हणजे साधारणतः 100 ग्रॅम असेल तेल. तेल गरम झालेले आहे. आता आपण शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे अगदी तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता आपले शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. आपण एका आता बाउलमध्ये मी काढून घेते. आता आपण त्याच तेलामध्ये फोडणी देणार आहोत. तर इथे मी 2 चम्मच मोहरी घेतलेली आहे, तर ती छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी छान भाजलात 1-2 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चम्मच मी जिरे देखील टाकून घेतलेले आहे, ते सुद्धा छान असे तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता देखील मी टाकलेला आहे. साधारणतः ह्या काड्या कढीपत्त्याच्या काड्या साधारणतः 10 ते 12 असतील. कढीपत्ता छान असा भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता जर नॉर्मल भाजला तर त्याचं मॉइश्चर आहे ते भडंगमध्ये जाईल आणि भडंग आपला मऊ पडेल. त्यासाठी कढीपत्ता हा छान असा कुरकुरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूणच्या पाकळ्या देखील इथे टाकलेल्या आहेत. अगदी खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण देखील आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. लसूण साधारणतः 4 गड्डे असतील. आता इथे मी डाळवं घालते, म्हणजेच चणा डाळ घालते. चणा डाळ ही जास्त वेळ भाजायची नाही आहे, 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायची. जास्त भाजला तर भडंगमध्ये ती दाताला कडक होते, त्यासाठी 1 ते 2 मिनिटंच आपल्याला फुटाणा डाळ भाजून घ्यायची आहे. तर इथे मी कोल्हापुरी मसाला देखील टाकलेला आहे 1.5 चमचा. त्यानंतर हळद देखील अर्धा चमच मी टाकलेली आहे.
मीठ देखील मी 1 चम्मच टाकून घेतलेला आहे. आता हा सर्व मसाला मी मंद गॅसवर भाजून घेणार आहे. आता आपण भडंग मसाला या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा भडंग मसाला मी अर्धा किलोच्या मापाने केलेला आहे. इथे तुम्ही 1 किलो जरी घेतलात तर हा मसाला करत असताना जे साहित्य आपण घेतले ते दुप्पट तुम्ही घेऊ शकता 1 किलोसाठी. हे फक्त मसाला मी अर्ध्या किलोसाठी बनवलेला आहे. मंद गॅसवर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हा असाच मसाला मी थोडा गरम करत ठेवलेला आहे. आता आपण हा गरम असतानाच आपण भडंगमध्ये घालून घ्यायचा आहे. भडंगमध्ये मी इथे शेंगदाणे देखील टाकून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी हा मसाला गरम असतानाच आपण हा मसाला घालून घ्यायचा आहे. आता मी एका झाराच्या साहाय्याने हे सगळं मिक्स करून घेते. साधारणतः 2 ते 3 मिनिटं हे मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण हाताच्या देखील साहाय्याने चोळून घ्यायचं आहे भडंग. हाताने जर भडंग चोळला तर भडंग मुरमुऱ्यांना सर्व मसाला छान लागला जातो. साधारणतः ही प्रोसेस मी 2 ते 3 मिनिटे केलेली आहे. इथे बघू शकता आपला भडंग असा तयार झालेला आहे, पण हवा तसा कलर आलेला नाही आहे, मार्केटसारखा कलर आलेला नाही आहे. म्हणून मी इथे नॉर्मल असे तेल गरम केले आणि बेडगी मिरचीची पावडर साधारणतः मी 1.5 चमच घातलेली आहे आणि ही आता त्यावर आपण घालून घेऊ. हे देखील मी झाराच्या साहाय्याने छान असं परतून घेणार आहे आणि साधारणतः 1 मिनटं मी परतून घेईन. त्यानंतर मी हाताच्या साहाय्याने साधारणतः 5 ते 6 मिनिटे छान असा चोळून घेणार आहे. साधारणतः हा भडंग मी हाताच्या साहाय्याने 5 मिनिटं चोळून छान असा घेतलेला आहे. इथे बघू शकता 5 मिनिटे छान असं चोळून घेतलेला आहे. आता यामध्ये मी पिठी साखर 3 चम्मच घालून घेतलेली आहे. ती देखील आपण छान असं हाताने हलवून घेऊ. तर इथे आपला कोल्हापुरीभडंग छान असा चटकदार, थोडासा आंबट, थोडासा गोड असा तयार झालेला आहे. आता आपण हा भडंग छान हवाबंद डब्यात प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये जरी तुम्ही भरून ठेवलात तरी देखील तो छान असा कुरकुरीत राहू शकतो महिनाभर. हवाबंद डब्यात आपल्याला हा भडंग ठेवायचा आहे. तर अर्धा किलो मी मुरमुरे घेतले होते. साधारणतः हे सर्व साहित्य घातल्यानंतर हा भडंग 1 किलो या प्रमाणात झालेला आहे.
काय पाहुणं, कसा झाला आपला कोल्हापुरीभडंग? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.